कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. जगबुडी नदीवरील जुना पूल धोकादायक, तीस गावांचा तालुक्याशी संपर्क तुटण्याचा धोका. इंद्रायणी पुलाची पुनरावृत्ती होण्याची ग्रामस्थांना भीती. जीर्ण झालेल्या साकवावरून शाळकरी मुलांचा जीवघेणा प्रवास, कणकवलीतील नागवे येथील धक्कादायक प्रकार. दुर्शेत गावातील ग्रामस्थांचा ओव्हरलोड वाहतुकीच्या विरोधात एल्गार. ओव्हरलोड वाहतुकीचा नागरिकांच्या जीविताला धोका असल्याने ग्रामस्थ चांगलेच आक्रमक. संतप्त ग्रामस्थांनी केला रास्ता रोको. आणि उरणमधील हवाई सुंदरी मैथिली पाटीलला अखेरचा निरोप. न्हावा गावात मैथिलीवरती शोकसागरात अंत्यसंस्कार. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक breaking हाती येते. खेडमध्ये मुंबई गोवा महामार्गावरती ब्लॅक स्पॉट असलेल्या भोस्ते घाटातील अवघड वळणावरती अपघात झाला आहे. गुहागरहून मुंबईला जाणाऱ्या एस टी बसला पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रेलरने घासून हा ट्रेलर घाटाच्या संरक्षण भिंतीला धडकला आहे. या अपघातामध्ये सुदैवाने एस टी बसमधील प्रवासी बचावले आहेत. ट्रेलर चालक किरकोळ जखमी झाला आहे. मुंबई गोवा महामार्गावरती ब्लॅक स्पॉट असलेल्या भोस्ते घाटात वारंवार त्याच ठिकाणी अपघात होत असून अपघातांची मालिका ही सुरूच आहे. प्रशासनाने लवकरात लवकर त्या ठिकाणी अपघात प्रतिबंधक उपाययोजना राबवण्याची मागणी प्रवासी वर्गाकडून होत आहे. नुकतीच इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची घटना घडली. या विदारक घटनेनंतर आता राज्यातील अनेक कमकुवत व जुन्या पुलांचा प्रश्न उफाळून आला आहे. खेड तालुक्यातील ऐनवली कुडोशी या गावाला जोडणारा जगबुडी नदीवरील सत्तर वर्षे जुना पूल देखील अत्यंत धोकादायक बनलेला आहे. या पुलाने जवळपास तीस गावांना तालुक्याशी जोडले आहे, परंतु अत्यंत खराब स्थितीत असलेला हा पूल सततच्या अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे कमकुवत होऊन केव्हाही कोसळण्याच्या स्थितीत पोहोचला आहे. या पुलावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना धोक्याचा सामना करावा लागत आहे. या नदीवरील एकमेव पूल असल्याने याची कोसळण्याची शक्यता असताना या तीस गावांचा संपर्क तुटण्याचा मोठा धोका आहे. पुलाचा दगडी बांधकाम आणि अरुंद रस्ता यामुळे या मार्गावरती चालणाऱ्यांना अत्यंत सावधगिरीने प्रवास करावा लागत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावरती चिंता व्यक्त केली जात आहे. जर यावर तात्काळ उपाययोजना केली नाही तर या पुलाच्या कोसळण्यामुळे खेड तालुक्यातील या तीस गावांना असंख्य समस्यांचा सामना करावा लागेल. स्थानिक प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि त्वरित पुलाची पुनर्बांधणी किंवा दुसऱ्या मार्गाची सोय करणे आवश्यक आहे. यातून स्थानिक नागरिकांचा दैनंदिन जीवन सुखकर होईल आणि मोठ्या अपघातांचा धोका टाळता येईल.
एकोणीसशे सत्तावन्न साली या पुलाचे काम करण्यात आले होते. तीस मीटर इतक्या लांबीचा हा पूल असून अत्यंत अरुंद आहे. सन दोन हजार पाच साली झालेल्या अतिवृष्टीत या पुलावरून पाणी गेले होते. त्यानंतर या पुलाची दैना सुरू झाली. हा पूल कमकुवत झाला. त्या पुलाचे पायाचे दगड मोठ्या प्रमाणात निसटलेले देखील आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी या ठिकाणी दुर्घटना घडू शकेल या भीतीमुळे पंचवीस ते तीस गावातील लोक भीतीच्या छायेखाली आहेत.
माझं नाव विजय जाधव, पंचायत समितीचा उपसभापती आणि उपजिल्हा प्रमुख, माजी सरपंच तळे. आज या पुलाची जी अवस्था आहे, गेले कित्येक वर्षांचा पूल हा जीर्ण पूल झालेला आहे. सत्तावन्नाव्या वर्षी हा बांधलेला पूल आहे आणि कोणत्याही क्षणी हा पूल इंद्रायणीसारखा वाहून जाऊन भयानक दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आमची एकच मागणी आहे की हा पूल केवळ खेड आणि या वीस गावांना जोडणारा नाही, तर प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून या रस्त्याची मंजुरी मिळालेली आहे. आणि हा पूल अतिशय अरुंद आहे, तो आता सध्याच्या पॅटर्नप्रमाणे तो भव्य दिव्य व्हावा अशी देखील आमची मागणी आहे. हा पूल, ही गोष्ट आम्ही एवढ्यांच्याकरता सांगतोय की संपूर्ण पंचवीस गाव या पूल जर वाहून गेला तर खेड तालुक्याला सर्व सुविधांपासून वंचित राहतील. मग शाळेतल्या मुलांना जाण्या येण्याकरता मार्ग खुला राहणार नाही. आरोग्याच्या दृष्टीने एखादा पेशंट जरी आपल्याला पलीकडे न्यायचा झाला, मुंबईत किंवा डेरवण अशा ठिकाणी देखील जाऊ शकणार नाही. अशी अवस्था परिस्थिती होऊन जाईल. आणि म्हणून जर कोकणामध्ये जर विकासाचं पर्व येत असेल, विकास पर्व कोकणामध्ये सुरू आहे, तर अशी जी जीर्ण फुलं आहेत तर ते विकासाच्या माध्यमामध्ये यावीत अशी देखील आमची या ठिकाणी मागणी आहे. अशाच पद्धतीनं तळे मांडवे जोडणारा तोही याच जीर्ण पूल आहे. अशा या दोन्ही पुलाची मागणी या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय.
नमस्कार, मी ऋषिकेश मोरे. आज आपण बघत आहात की कुडोशी या गावचा हा पूल आहे. हा पूल एकोणीसशे सत्तावन्न साली बांधला गेला होता. त्याच्यानंतर आजपर्यंत ह्या पुलाची कुठल्याही प्रकारची डागडुजी झालेली नाही आहे. हा पूल भरणे नाक्यावरून जो रस्ता येतो, भरणे नाका टू वडगाव, यामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस गाव आहेत पुढे. ह्या सगळ्या गावांना जोडणारा हा पूल आहे. आज या पुलाची अवस्था बघाल, हा अतिशय जीर्ण झालेला पूल आहे. कधीही हा पूल कोसळू शकतो, याचं स्ट्रक्चर ऑडिटही झालेलं आहे. आणि याबाबत आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही नेहमी सांगत आलोय की या रस्त्याला, या मार्गाला जे काही पूल आहेत, जे जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष झालेली आहेत आणि ते आता कोसळण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत, अशाच पूल, अशा पुलांना, अशा मार्गाला तुम्ही पुलांना तुम्ही प्रथम प्राधान्य देऊन तुम्ही बांधकामासाठी घ्यायला पाहिजे. पण त्याच्यावरती काही त्यांची प्रतिक्रिया आलेली नाही. तर <clears throat> त्यांचं फक्त त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही पाठपुरावा आमचा सुरू आहे. पण आज या परिस्थितीमध्ये बघाल की हा जर पूल आता कोसळला किंवा हा जर पूल तुटला तर साधारण तीस ते चाळीस गावांशी संपर्क तुटू शकतो.
बरं, त्याला पर्यायी रस्ताही जवळपास नाही आहे. त्यामुळे सरकारने तुरंत किंवा काही करून ह्या पुलाबद्दलचा विचार करावा व पर्यायी मार्ग काही देता येईल का? आणि समजा पर्यायी मार्ग ह्या पावसाळ्यात जरी दिला गेला तरी पावसाळा संपला संपला या पुलाचं नवीन बांधकाम व नवीन पूल व्हावा यासाठी सरकारकडून प्रयत्न व्हावेत, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी विजय रामचंद्र गोगावले, गाव आंबवली, माजी सरपंच. मी मुलाखत देतो की गेल्या आत्ता माझं वय सत्तावन्न वर्ष आहे आणि हे सत्तावन्न वर्षापूर्वीचं ब्रिज आहे. याची डागडुगी येता जाता आम्ही पाहत असतो. कायमस्वरूपी ह्या रस्त्याला माझी गाडी असते, मी स्वतः असतो, तरी पण याची डागडुगी केलेली नाही. काही हा ब्रिज पूर्वीच्या तोडींवरती उभा आहे. मग तोडी ज्या असतात त्या तोडींवरती उभा आहे. काही तोडी ह्या खांबांच्या निसटलेल्या आहेत, तरी पण इकडं दुर्लक्ष शासनाचं झालेलं आहे, लोकप्रतिनिधींचं झालेलं आहे. तरी माझी विनंती आहे की आता इंद्रायणीला पुण्यामध्ये जी दुर्घटना झाली तशी दुर्घटना परत इकडं होऊ नये याची दखल शासनानं घेतली पाहिजे. आणि त्वरित ह्या ब्रिजला आता पावसाळा आहे, कोकणात पाऊस भरपूर असतो, तर आम्ही काय म्हणत नाही उद्या झाला पाहिजे म्हणून सुरू, पण पाऊस संपताच ह्या कामाला, ह्या ब्रिजला हात घातला पाहिजे एवढी आमची विनंती आहे. आणि ह्या भागातील चाळीस गावाच्या लोकांचा संपर्क तुटणार आहे, याची दखल शासनानं लवकरात लवकर लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर घ्यावी अशी माझी विनंती आहे. नमस्कार.
रायगड जिल्ह्यातील नागोठणे शहराजवळ असणाऱ्या आंबा नदीवरील शिवकालीन वरवटणे पुलाला चारशे पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. हा पूल जुनावर जर्जर झाल्याने केव्हाही कोसळून मोठी जीवितहानी होण्याची भीती वर्तवली जाते. हा पूल पूर्णपणे दगडाने बांधलेला असून हा पूल कधीही कोसळण्याची भीती इथल्या स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. कालपासून रायगडमध्ये कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे हा पूल सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलिसांकडून रहदारीसाठी बंद ठेवण्यात आला होता. मात्र पावसाने उघडीप घेतल्याने पुन्हा हा पूल आज वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. तरी वाढत्या पावसाच्या जोरामुळे पुन्हा कधीही हा पूल बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. शाळकरी विद्यार्थ्यांसह स्थानिकांना सुद्धा अशा परिस्थितीत पाच किलोमीटरचा वळसा घालून जावे लागते.
हा पूल, या पुलाच्या दोन्ही बाजूला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला एवढी जागा आहे की नव्याने ब्रिज तयार होईल. वास्तविक पाहता शासनाने अंत पाहू नये, कारण का अनेक वेळा हे पत्र आम्ही शासनाकडे पूर्तता केले, पाठवलेले आहेत, परंतु आज तगायत शासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी, कारण का खेडोपाडी आदिवासी वाड्या आहेत, त्याजवळ चाळीस पंचेचाळीस आदिवासी वाड्या याच ब्रिज ब्रिजवरून लोक ती जात असतात. त्यांचं दळणवळणाचा भाग हाच बा ना बाजारपेठ नागोठणेच येतो. रिलायन्स सारखा कारखाना या ठिकाणी आलेला आहे. पूर्वीचा I P L, आताचा रिलायन्स. आता मला असं वाटतं पाच हजार कोटीचा या ठिकाणी प्रोजेक्ट आलेला आहे नव्याने, याचा काम सुरुवात झालेली आहे. या भावी येणाऱ्या कालामध्ये याच ब्रिजवरून जाण्या येण्याचा मार्ग असल्यामुळं शासनाने लवकरात लवकर हा ब्रिज वा करावा अशी आमची मागणी आहे.
कणकवली तालुक्यातील नागवे प्राथमिक शाळा नंबर एक आणि पलीकडील चार ते पाच वाड्यांमध्ये जाण्यासाठी ओहोळावरती असलेल्या गेली पस्तीस ते चाळीस वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या साकवावरून शाळेतील मुले व अन्य सात ते आठ वाड्यांतील नागरिक जीवघेणा प्रवास करत आहेत. त्यामुळे पुण्यात लोखंडी पूल वाहून गेल्यानंतर पुण्यातील दुर्घटनेची पुनरावृत्ती सिंधुदुर्गात होते की काय याची भीती आता वाटू लागली आहे.
नमस्कार, मी या नागवे नंबर एक शाळेमध्ये पाच वर्षापासून आहे. या ओहळावरील संरक्षक भिंत ही चार वर्षापूर्वी तुटून गेलेली आहे आणि शाळा ते ओहोळ हे अंतर अगदी एक मीटरवरतीच आहे आणि दोन वर्षापूर्वी पुराचं पाणी शाळेच्या आवारामध्ये गेलेलं होतं संरक्षक भिंत नसल्यामुळे. मग माझी अशी मागणी आहे की मुलांच्या दृष्टिकोनातून तो या शाळेपर्यंत येणारा जो साकव आहे तो साकव दुरुस्त व्हावा आणि ही संरक्षक भिंत बांधली जावी, जेणेकरून शाळेतील मुलं सुरक्षित राहतील आणि त्यांच्या जीवितास कोणताही धोका होणार नाही आणि आम आम्हाला सुद्धा दररोज त्या मुलांची टांगती तलवार डोक्यावर राहणार नाही, अशी माझी प्रशासनाकडे नम्र विनंती आहे.
मागील दोन तीन वर्षापासून ग्रामस्थांच्या मागणीनुसार आमच्या परीने आम्ही पाठपुरावा करून पत्रव्यवहार स्थानिक प्रशासन आणि पालकमंत्र्यांशी केला होता. तरी पण यावर्षी आम्ही आमचे नेते नितेशजी राणे साहेब यांच्याकडे आम्ही पुन्हा मागणी केली असता त्यांनी त्यात लक्ष घालून स्थानिक प्रशासकीय अधिकारी हे इथे त्वरित इथे आले आणि त्याच्यानंतर त्यांनी येथील पाहणी केली. त्यानुसार त्यांनी योग्य ते एस्टिमेट आणि आमच्याकडून ग्रामपंचायतीकडून लागणारी कागदपत्रे संपूर्ण प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. आणि यापुढे आमचे नेते पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्याकडून हे काम लवकर लवकर होईल याची मी खात्री होतो.
रायगडच्या पेण तालुक्यातील दुरशेत गावातील ग्रामस्थांनी ओव्हरलोड वाहतुकीच्या विरोधात एल्गार पुकारला आहे. ओव्हरलोड वाहतुकीचा नागरिकांच्या जीविताला धोका असल्याने ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेत. या गावात सुरू असलेली ओव्हरलोड वाहतूक आणि या वाहतुकीमुळे संपूर्ण गाव भययुक्त झाल्यामुळे गावकऱ्यांनी अखेर रास्ता रोको आंदोलन करण्याचा पावित्रा घेतलाय. या आंदोलनात संपूर्ण दुरशेत गाव सहभागी झाला असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आणि प्रशासन सुद्धा या घटनास्थळी पोहोचले. ओव्हरलोड वाहतुकीमुळे गावाच्या परिसरामध्ये अनेक अपघात झाल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. गावातील नागरिकांना याचा मोठा मनस्ताप मागील कित्येक वर्ष सहन करावा लागतोय. गावच्या शेजारी असणाऱ्या सांगशी किल्ल्यालगत मोठ्या प्रमाणात उत्खनन होत असून येथून निघणारा दगड दुरशेत रस्त्यावरून नेला जातो. यामुळे गावात रस्त्यांची आणि परिसराची दुरावस्था झाली आहे. याच कारणामुळे गावकऱ्यांनी रास्ता रोको करण्याचा आज निर्णय घेतला.
महेश गावण, मी दुरशेतची रहिवासी आहे. माझे मिस्टर रिक्षावाले आहेत. ते रात्रीचे आठ नऊ वाजता येतात, तर या खड्ड्यातून गाडी कुठं टाकू कुठं नाही टाकू, पलटी पण होण्याची शक्यता आहे. आणि मी भाजी विकण्यासाठी जातो, तर जर पाऊस पडला ना तर चिखल होतं पूर्ण, कुठल्या बाजूने जाऊ कुठल्या बाजूने. आणि ऊन पडला तर हे रस्त्यातून डंपर चालतात, जवळजवळ पाचशे डंपर असे चालतात, त्या डंपरातून असे चालता चालता भीती वाटते का हे डंपर माझ्या अंगावर तर येत नाहीत का? तर हे डंपर बंद झालेच पाहिजे. आम्ही रास्ता रोको आंदोलन चालू केलेलं आहे, याच्यासाठी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
श्रद्धा नरेश गावण, मी दुर्वाशीची रहिवासी आहे आणि माझे दोन मला मुलं आहेत, ती सुद्धा शाळेत जातात. दोन्ही मुलांना मी घेऊन जातोय शाळेत. ये- येताना जाताना एवढा त्रास होते ना, का वेळ आहे मुलांची सकाळची सात आणि यायची दुपारी बारा वाजता. दुपारी लोक आमचे असतात, पण हाली या वर्षी मी दोन वर्ष झाले दोन्ही मुलांना घेऊन मी या रस्त्यातून जात नाही. मी खरोशीवरनं जाते मुलांना घेऊन. माझे मिस्टर सकाळ शिपला जातात, ते रात्री येतात. दोन्ही मुलांना मी घेऊन खरोशी रस्त्यावरनं जाते. एवढा मला त्रास होतोय आणि एवढ्या गाड्या चालतात. माझ्या मिस्टरांचा पण अपघात होता होता वाचलाय.
अ, आमच्या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे पेण तालुक्यामध्ये जिथं सांकशी किल्ला आहे त्या सांकशी किल्ल्याच्या परिसरामध्ये अनेक दगडखानी, मुरुमखानी, क्रशर प्लांट आहेत. त्या प्लांटमुळं ह्या आमच्या दुर्शेत रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वाहतूक होते. जवळजवळ दिवसाला चारशे ते पाचशे डंपर इथे डंपरांची इथं वाहतूक होते. त्याच्यामुळे उडणारी धूळ, होणारा चिखल यामुळे आमच्या ग्रामस्थांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. याच्यामध्ये आमचे शालकरी मुलं असतील, भाजी विकायला जाणारे व्यापारी असतील, कंपनीमध्ये कामाला जाणारे तरुण असतील, यांना सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होत होता. तर या संदर्भात आम्ही प्रशासनाच्या सोबत पत्रव्यवहार करून आम्ही याच्यावर आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही मागणी केली, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. त्या दरम्यान सुद्धा अनेक अपघात इथं घडत होते, अनेक बाईकचं नुकसान झालं, जीव जीवघेणी हे झालं असतं. आणि हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही आज इथं आंदोलन करत आहोत. सगळे दुर्शेत ग्रामस्थ, हा रस्ता आमचा जो आहे त्या अवजड वाहनांपासून मुक्त व्हावा एवढीच आमची मागणी आहे.
खेडमधील ज्ञानदीप शाळेच्या पाठीमागे असणाऱ्या रस्त्यावरून विद्यार्थ्यांसह नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. नुकताच कोकणात मुसळधार पाऊस पडत असताना अनेक भागात साकव वाहून गेलेत तर रस्ते देखील खचलेले आहेत. अशामध्ये भडगाव खोंडे शाळेच्या पाठीमागील रोडची ही अवस्था दयनीय झालेली आहे. चार चाकी वाहने या खड्ड्यांमध्ये अडकलेली पाहायला मिळतात. रोज सकाळी या मार्गावरती छोटे मोठे अपघात होतच असतात. याच मार्गावरून विद्यार्थी रोज ये जा करत असतात. याच मार्गावरती M B A college, Dnyandeep Vidya Mandir, I C S college यांसारखी मोठी मोठी महाविद्यालये आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून विद्यार्थ्यांची ये जा मोठ्या प्रमाणावरती होत असते. या गावांमधून कर्मचारी वर्ग याच रस्त्यावरून ये जा करत असतात. गेल्या वर्षीच ज्ञानदीप शाळेच्या पालकांनी खेड नगरपालिकेवरती धडक मोर्चा दिला होता. त्यानंतर अनेक जणांनी तोंडी सूचना देऊनही बघितल्या, तरी सुद्धा खेड नगर परिषद व संबंधित ग्रामपंचायत या रस्त्याकडे लक्ष देत नसल्याने पालक, विद्यार्थी, शाळेने नाराजी व्यक्त केली आहे.
सर्वप्रथम म्हणजे नगरपालिकेच्या प्रशासनाला आम आमची विनंती आहे. आज जर तुम्ही जो व्हिडिओ तो पाहिलेला आहे सर्वांनी, ती द दयनीय अवस्था बघा. ल लहान मुलं या रस्त्यावरून ये जा ये जा करत असतात, त्या रस्त्याची अवस्था बघा. लहान मुलांच्या अक्षरशः जीवाशी खेळ न खेड नगरपालिका करत आहे. त्याच्यामुळे आम्ही समस्त पालक वर्ग येत्या येत्या काळात जर नगरपालिकेने जर लक्ष दिलं नाही तर येत्या काळात आम्ही नगरपालिकेला आम्ही आम्ही पालक म्हणून आंदोलन कर करणार आहोत. तुम्ही वाटलं व्हिडिओ पहा, सगळं मुलांचे खेळ आहे. माझं एक आयुक्तां माझं सी ओंना एक म्हणणं आहे, सी ओ साहेब ह्याच्यावर दखल घ्या. माझं म्हणणं सी ओ साहेब नक्की दखल घेतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गावरती पुन्हा खड्डे पडलेत. यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. मे महिन्यात झालेल्या पावसाने महामार्गावरील पणदूर वेताळ बांबर्डे येथे खड्डे पडले होते. त्यानंतर महामार्ग ठेकेदार कंपनीने पावसाळी डांबर वापरून ते खड्डे बुजवले होते, परंतु महामार्गावर त्याच ठिकाणी पुन्हा एकदा खड्डे पडल्याचे दिसून येत आहे. खेडमधील लोटे एम I D C मधील अंतर्गत रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्याला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहेत. परिणामी येथील कारखान्यांमध्ये कच्च्या आणि पक्क्या मालाची ने आण करणाऱ्या वाहनांना, पंचक्रोशीतील स्कूल बसेसना तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी वर्ग, एम I D सीतील कामगार वर्ग यांनाही याच रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन कसरत करावी लागते. गेली पाच ते सहा वर्ष या रस्त्याची अशीच दुरावस्था होत असून सुद्धा एम I D सीचे अधिकारी याकडे डोळेझाक करत आहेत असा आरोप पंचक्रोशीतून आणि कारखानदारांकडून केला जात आहे. या औद्योगिक वसाहतीतून शासनाला कराच्या स्वरूपात कोट्यावधींचा महसूल मिळतो, तरीही एम I D C या कारखानदारांना पायाभूत सुविधा देण्याकडे दुर्लक्ष का करते असा सवाल कारखानदार आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ करत आहेत. जर या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती केली नाही तर येथे आंदोलन करून रस्ता बंद करण्याचा इशारा देखील स्थानिक ग्रामस्थांनी दिला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातली सर्वात मोठी एम I D C जी शासनाला मोठ्या प्रमाणात क कराच्या स्वरूपात महसूल महसूल देत आहे आणि असं असून सुद्धा इथल्या कारखानदारांना इथल्या इन इन्फ्रास्ट्रक्चर पूर्णपणे या एम I D सीकडून पुरवलं जात नाही आहे. इथल्या रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. इथले रस्ते गेले पाच सहा वर्ष ही अवस्था फार बिकट अशी आहे.
आलो ना, थांब ना, आलो दोन मिनिटं. हो,
इथून जाताना कारखान्यांमध्ये येणाऱ्या ज्या गाड्या आहेत, मालाच्या गाड्या आहेत, कच्च्या मालाच्या गाड्या आहेत, त्या गाड्यांना अतिशय कसरत करत इथून प्रवास करावा लागतोय. त्या त्याचबरोबर इकडे पाठीमागे असलेल्या वाड्या आहेत, तलारीवाडी, चाळकेवाडी या वाड्यांमधील शा शाळा शाळा कॉलेजची मुलं ही सुद्धा याच मार्गाने प्रवास करत असतात.
उतरून ये, उतरून जाय जाऊ.
एम I D सीतील कामगार वर्ग सुद्धा याच याच मार्गाने प्रवास करत असतो आणि त्यांना किती समस्यांना सामोरं जावं लागतं. येथील काही ग्रामस्थ आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद सा साधूया. काय सांगाल या रस्त्यामुळे काय परिस्थिती आलेली आहे आणि अशी दयनीय अवस्था कधी कधीपासून आहे?
गेले सात आठ वर्ष हा रस्ता अशाच परिस्थितीमध्ये या ठिकाणी आहे. म्हणजे उन्हाळा पावसाळा असला तरी सुद्धा याच परिस्थितीमध्ये हा रस्ता आहे आणि कायम या रस्त्याचे खड्डे आणि असे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. तर इथला असणारा कामगार वर्ग, ग्रामस्थ, लहान शारकळी मुलं इथून जातात आणि या मुलांना या सगळ्या खड्ड्यातून इथून या पाण्यातून प्रवास करावा लागतो. काही वेळेला या ठिकाणी अपघात सुद्धा झालेले आहेत आणि अशा परिस्थितीत एम I D C असेल, इथले कारखानदार असतील, यांना कुणालाही या रस्त्याशी काही पडलेलं नाही आणि याच्यातून पुढे जाऊन एखादा मोठा जर अपघात झाला तर इथला कारखानदार आणि एम I D C दोघंही या विषयासाठी जबाबदार असतील, कारण हा रस्ता एम I D सीच्या मालकीचा आहे तरी सुद्धा एम I D C याकडे दुर्लक्ष करते आणि कायम अशा प्रकारचा आज चार पाच वर्ष झाली हा रस्त्याची अशी दुर्दव दुरावस्था या झालेली आहे आणि याला सगळ्याला जबाबदार एम I D C. आणि जर एम I D सीने याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही इथले ग्रामस्थ हा आंदोलन छेडून हा रस्ता कायमस्वरूपी या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय आम्ही घेऊ. त्यामुळे एम I D सीने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण हा एक जवळचा मार्ग आहे इथल्या वसाहतीला जाण्याचा, हायवेकडे जाण्याचा, तर त्यांनी याकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे.
रोहितजी, तुम्ही पण इथे.
नमस्कार, मी लोट्यातला ग्रामस्थ आहे आणि या गावचा तंटामुक्त अध्यक्ष आणि शिवसेना शाखा प्रमुख आहे. हा रस्ता चार पाच वर्ष झाले, हा रस्त्याची अवस्था अशीच आहे.
या डबकं एवढं सचलंय, इथं म्हशी वगैरे सर्व बसतात, जाणारे येणारे रात्रीचे अपघात घडतात, कारण नाईटला येणारे जाणारे किंवा शाळेतली मुलं त्यांचे ड्रेस खराब होत आहेत. सरकार किंवा एम I D C अजिबात लक्ष देत नाही. सरकारच्या इथं इथून एवढा कर जातोय तर ह्या रस्त्याची अशी दुरवस्था आहे. आणि जर त्या थोडक्यात चार पाच दिवसात नाही झालं तर आम्ही इथं वृक्षारोपण करू आणि हा रस्ता पूर्णपणे बंद करू. सर्व ग्रामस्थ आम्ही मोठा इन्सिडेंट होण्याची वाट बघणार नाही. आतापर्यंत भरपूर झालेले आहेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे काही ग्रामस्थांच्या अशा आपल्याकडे संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि त्या ग्रामस्थांनी असा इशारा दिलेला आहे की जर या रस्त्याची ताबडतोब डागडुजी केली नाही गेली तर आम्ही इथे मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझे कोकण, लोटे, खेड.
अहमदाबाद येथे घडलेल्या विमान अपघातात उरण तालुक्यातील न्हावा गावच्या तेवीस वर्षीय एअर इंडिया हवाई सुंदरी मैथिली मोरेश्वर पाटील हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दुःखद घटनेनंतर आज सकाळी तिचे पार्थिव न्हावा गावी आणण्यात आले आणि शोकमग्न वातावरणात तिच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. गावामध्ये तिच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारो ग्रामस्थ, नातेवाईक आणि मैत्रिणींच्या अश्रूंनी वातावरण भरून निघाले होते. तिच्या आईवरती दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला आहे. एअर इंडियाकडूनही शोक व्यक्त करण्यात आला असून मैथिलीच्या संघर्षमय जीवनाचा प्रवास आणि अपघाती मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
महाड तालुक्यातील आमशेत येथे विनापरवाना दारू विक्री करणाऱ्यावरती महाड एमआयडीसी पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना आमशेत गावच्या हद्दीत सोमजाई चायनीज सेंटरजवळ एक जण विनापरवाना दारूची विक्री करताना सापडल्याने त्याच्या जवळील एक हजार तीनशे दहा रुपये किमतीचे देशी दारूच्या बाटल्या पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. आरोपी हा अतिरिक्त एमआयडीसी मधील रायगड पेट्रोलियम कंपनीच्या समोर असलेल्या चायनीज दुकानांमध्ये देशी दारूची विक्री करत होता. त्याच्या विरोधात Mahad M I D C police ठाण्यामध्ये विविध कलमांतर्गत सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास चालू आहे. माणगाव तालुक्यात काळ नदीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून मगरींचे वास्तव्य आहे. खांदाळ गावात सोनभैरव मंदिर परिसरात काळ नदी किनारी एक मगरीचे घरटे आढळून आले आहे. येथे मगरीची अनेक पिल्ले दिसून येत आहेत. खबरदारी म्हणून माणगाव वन विभागाने तत्परतेने योग्य ती कारवाई करून या मगरींचे घरटे येथे सुरक्षित केले आहे, जेणेकरून या मगरीला व तिच्या पिल्लांना कोणताही इजा पोचणार नाहीयेत. सदरचा परिसर वन विभागाकडून त्वरित निषिद्ध करण्यात आलेला आहे. माणगाव येथील विकास कॉलनी परिसरात राहत असलेल्या गणेश सुतार यांना त्यांच्या घरासमोर दारात शुक्रवार दिनांक तेरा जूनला सकाळी पक्ष्यांची दोन लहान पिल्ले आढळून आली. त्यांची लहान मुलगी प्रीत हिचे ह्या पक्ष्यांच्या पिल्लांकडे लक्ष गेले. ही पिल्ले उडण्यास असमर्थ होती. दोन्ही पिल्ले एकमेकांना चिटकून असल्याचे लक्षात आले. चिमुकल्या प्रीतीनेच सुरक्षितरित्या पिल्लांच्या पायातील दोरा कापून व सोडवून पिल्लांना मुक्त केले आणि आपल्या घराजवळील चिकूच्या झाडावरती सोडले. सोडता क्षणी त्या पिल्लांचे पालक पक्षी लगेच पिल्लांकडे येऊन त्यांना भरवू लागले. थोड्याच वेळात पिल्लांसोबत छोटी छोटी उड्डाणे घेऊन पालक पक्षी पिल्लांना सुरक्षित ठिकाणी घेऊन गेले. सैनिकांचे गाव म्हणून ओळख असलेल्या खेड तालुक्यातील शिवतर गावातील धरणाचे काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. मात्र या धरणासाठी चक्क रस्त्याच्या खालील बाजूची माती काढण्यात आली आहे. त्यामुळे चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी येथील रस्त्याचा काही भाग वाहून गेला होता. मात्र त्याचे सोयरसुतक प्रशासकीय यंत्रणेला नसल्याने वयोवृद्ध, व्याधीग्रस्त आणि आबालवृद्धांना आता डोलीचाच आधार उरलेला आहे. एखाद्या व्यक्तीची प्रकृती स्वास्थ्य बिघडल्यास अथवा अपघात झाल्यास त्यास डोलीतून नेण्याव्यतिरिक्त कोणतेही आधार उरलेले नाहीये. शिवतर दत्तवाडी ते नामदरेवाडी या रस्त्याचा काही भाग एका ठिकाणी वाहून गेल्यानंतर खेडहून येणारी एस टी वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. गेले वर्षभर एस टीसह अन्य कोणत्याही प्रकारची प्रवासी वाहतूक होत नसल्याने नामदरेवाडीतील आबालवृद्धांना, विद्यार्थ्यांना दर दिवशी दोन किलोमीटर पायपीट करावी लागते. दरम्यान मृद व जलसंधारणामार्फत माती करण्यात आलेल्या रस्त्याच्या खालील बाजूने संरक्षण भिंत बांधण्याचा निर्णय न झाल्यास येत्या पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशाराही सुनील मोरे यांनी दिला आहे.
कोरेगाव येथील प्रसिद्ध श्री धावजीबाबा काळकाई बाकाई व मारुती मंदिर न्यासचे ज्येष्ठ विश्वस्त, नवी मुंबईचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री विजयानंद राजाराम मोरे यांचा अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा नुकताच कोरेगाव येथे मान्यवरांच्या व ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी प्रकाश मोरे यांनी विजयानंद मोरे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. देवेंद्र मोरे, प्रकाश सावंत, दशरथ मोरे, शिवाजी मोरे, समीर जाधव या सर्वांनी त्यांच्या सामाजिक कार्याचा आढावा घेऊन भावी दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस ची सुरुवात सोमवारी सोळा जून रोजी माणगाव तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा खांदाडमध्ये मोठ्या उत्साहाने व आनंददायी वातावरणामध्ये झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माणगाव तहसीलदार दशरथ काळे उपस्थित होते. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आदेशानुसार शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव सोहळा पावसाच्या साथीने व लेझिम ढोल वाजवत साजरा करण्यात आला. पहिलीमध्ये प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांची शाळेच्या प्रांगणात आल्यावरती औक्षण करून कोऱ्या पानावरती मुलांच्या पायाचे ठसे घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माणगाव तहसीलदार दशरथ काळे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून प्रवेशोत्सव सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका नंदिनी वाले व सहशिक्षिका मधुरा वेदपाठक यांनी उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. इयत्ता पहिलीत प्रवेश घेतलेल्या मुलांचे पहिले पाऊल कुंकवाच्या सहाय्याने संस्मरणीय करण्यात आले. मुलांना पेन्सिल, वही, अंकलिपी व खाऊ इत्यादी साहित्य देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.